पँथर्स रिपब्लिकन पार्टी भाडेकरू महासंघाच्या वतीने पुणे शहर आणि उपनगरातील भाडेकरूंच्या घरांचे विविध प्रश्न आणि समस्येच्या दृष्टीने जिल्हाधिकारी कार्यालयावर महिलांनी भव्य मोर्चा काढला होता. भाडेकरू पुनर्वसन कायदा आला पाहिजे, भाडेकरूंचे पुनर्वसन कायदा करून भाडेकरूंना स्वतःची घरे देण्यात यावीत, भाडेकरूंना दीर्घ मुदतीच्या कर्जावर घरे बांधून द्यावीत, भाडेकरूंना स्वतःच्या प्रतिज्ञापत्रावर रेशन कार्ड द्यावेत, महिन्याला एक गॅस मिळाला पाहिजे, काळा बाजार करणाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, भंडारा आणि अहमदनगर या जिल्ह्यात दलितांवर जो अन्याय झाला त्याचा निषेध व्यक्त करीत असा अन्याय होऊ नये याकरिता सरकारने कठोर पावले उचलावीत अशा प्रकारच्या मागण्यांसंदर्भात आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनावेळी गौतम डोळस यांच्याशीही संवाद साधला असता त्यांनी या आंदोलनाची भूमिका स्पष्ट केली.
वतीने संपूर्ण जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलन करेल आणि भाडेकरूंना जोपर्यंत घरे मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे चालू ठेवणार आहे.
या आंदोलनात सहभागी झालेल्या महिलांशीही संवाद साधला असता त्यांनी त्यांचं मत मांडलं.
पॅन्थर रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून आम्ही भाडेकरूंना हक्काचं घर मिळण्यासाठी हा धरणे आंदोलन मोर्चा केलेला आहे. आणि 20-20, 22-22 वर्ष भाडेकरू एका घरात राहतात, तरी सुद्धा घरमालकांची अरेरावी चालते. अपरात्री त्यांना अपशब्द वापरले जातात. काही गोष्टी आमच्या लक्षात आल्यामुळे आम्ही हे पहिलं पाऊल उचललेले आहे. याच्या माध्यमातून अनेक मोर्चे आणि अनेक धरणे आंदोलन होतील आणि ते आमच्या यशस्वी होतील अशी आम्हाला खात्री आहे.
या आंदोलनात शहर आणि उपनगरातील महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
अरे विलास चौरे म्हणतात काय? विलास चौरे म्हणतात काय? आपले बाबीलाल शेख म्हणतात काय? अरे बीबी शेख.